Ramakrishna Hari. तुम्हा सगळ्यांचे स्वानंद रामा ह्या आध्यात्मिक चॅनलमध्ये मी रोहिणी अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये श्री एकनाथी भागवतमधील adhyay tisara यातील पंचवीसावा श्लोक ऐकणार आहोत. आधी संस्कृत, त्यानंतर प्राकृत आणि प्राकृतचा मराठीमध्ये अर्थ, मराठीमध्ये निरूपण ऐकणार आहोत. याआधी अध्याय तिसऱ्यामधील चारशे पंच्याहत्तर ओवी क्रमांकापर्यंत आपण ऐकले. आता इथून पुढे श्रवण करणार आहोत. तर सुरुवात करूया श्लोक पंचवीसावा. सर्वत्र आत्मेश्वरान् वीक्षां कैवल्यं निकेततां विविक्तचिर्वसनं संतोषं येन केनचित्. सर्वत्र आत्मेश्वरान वीक्षां म्हणजे सर्वत्र सत्यज्ञानरूपाने आत्मा व नियामक रूपा रूपाने ईश्वर भरून राहिला आहे असे पाहणे. कैवल्यम एकांतवास, अनिकेतताम म्हणजे गृहधनादिकांचे ठिकाणी अभिमान त्याग, विविक्त चिरवसनम यथा तथा वस्त्र किंवा वल्कले धारण करणे, येन केनचित संतोषः कशानेही संतोष असणे. सद्गुरुवचन विश्वासे मानी सर्वत्र परमात्मा ऐसे, तेची निज बुद्धी निश्चय वशे निज मानसे विवंची. सद्गुरुवरील विश्वासाने सर्व ठिकाणी परमात्मा आहे असे मानतो आणि तीच आपली बुद्धी निश्चयबलाने दृढ करून सर्वदा मनाने तिचेच विवेचन करतो. मज माझी परमात्मा वसे, तेने स्थूळ देह वर्ततसे, त्याचे पूर्ण चित प्रकाशे जगभासे जगतरूपे. माझ्यामध्ये परमात्मा आहे, त्यामुळेच हा स्थूल देह सर्व व्यवहार करतो. त्याच्याच पूर्ण चितप्रकाशाने हे जगत जगताकाराने भासते. तेने निजात्म प्रकाशे माझे दृष्टीशी दृश्य दिसे, दृश्य दृष्ट दर्शन विलासे विलसतसे परमात्मा. त्या निजात्म प्रकाशाने माझ्या दृष्टीला दृश्य दिसते. याप्रमाणे एक परमात्माच दृश्य, द्रष्टा, दर्शन या विकारांनी विकास पावतो. दृश्य दृश्यपणे जे जे उठी ते ते निजात्मता पाठी पोटी, तेने अन्वये देओ देखे दृष्टी आहाळ बहाळ सृष्टी दुमदुमीत. दृश्य व दृष्टा या रूपाने जो जो परिणाम होतो तेथे त्याच्या मागोमाग आत्मत्व असतेच. त्या चैतन्याच्या अनुवृत्तीनेच हृदयस्थ देव आपल्या दृष्टीनेही सर्व विचित्र प्राण्यांनी दुमदुमलेली दृष्टी पाहतो.
तेव्हा जे जे देखे भूताकृती, तेथ परमात्मा ये प्रतीती. मी नियंता ईश्वर त्रिजगती, हेही स्फूर्ती स्फुरो लागे. त्यामुळे भक्त जी जी भूताकृती पाहतो तिच्यामध्ये परमात्म्याच त्याच्या प्रतीतीस येतो. या त्रिभुवनातील नियंता ईश्वर मीच आहे अशी ही प्रतीती त्याला येऊ लागते. जगवर्ते माझी सत्ता, मी कळी काळाचा नियंता, मी उत्पत्ती स्थिती प्रलय करता, हे मूळ अहंता स्वभावे स्फुरे. हे जगत माझ्या सत्तेने सर्व व्यवहार करते. मी कळी काळाचा नियंता आहे. मी जगाची उत्पत्ती, स्थिती आणि लय करणारा आहे. ही मूळ अहंता त्याच्यामध्ये स्वभावताच स्फुरते. येणे पूर्वान्वये जव पाहे, तव सर्वी सर्व मीची आहे. ते पहा ते पहाणे पाहो ठाये, तेथे अहं जाये विरोनी. या पूर्वानुवृत्तीने म्हणजे मूळ चैतन्याच्या अनुवृत्तीने भक्त जो पाहतो तो सर्वांमध्ये मीच सर्व आहे असे त्याला भासते. आणि मग दृश्य, दर्शन, द्रष्टा इत्यादी त्रिपुटी जागच्या जागी थांबते व अहंभाव विरून जातो. तेथे परब्रह्मैक प्रसिद्ध, कोंदला ठाके सच्चिदानंद, ऐसा गुरुवाक्य प्रबोध, शिष्य अतिशुद्ध पावती. त्या अवस्थेत परब्रह्माचे ऐक्य पूर्णपणे सिद्ध होते. सर्वत्र चित आनंद भरून राहतो. अतिशुद्ध शिष्याला गुरुवाक्याने असा साक्षात्कार होतो. तेव्हा वैकुंठी देव आहे, हे बोलणे त्या आहाची होय. क्षीरसागरी देव राहे, हे ऐकताची पाहे अनिवार हासे. त्यानंतर देव वैकुंठी आहे हे बोलणे व्यर्थ होते. देव क्षीरसागरामध्ये राहतो हे अज्ञाचे वाक्य ऐकताच त्या ज्ञानी शिष्याला अनिवार्य हसू कोसळते. देवा वाचोनी तत्वता, तिळभरी ठाव नाही रीता, त्या ते एक देशी नेमिता, न मने वस्तुता सच्छिष्यासी. देवांवाचून वस्तुतः एक तिळभरही जागा रिकामी नाही, पण अज्ञ त्याला एकदेशी म्हणतो. त्यामुळे सचिष्याला तत्वतः त्याचे म्हणणे पटत नाही. वैकुंठ आणि क्षीराब्दी ज्याचेनी प्रकाशे ज्यामधी, तो वैकुंठवासी अथवा क्षीराब्दी, हे बोल सोपाधी शबलत्वाचे. अहो, वैकुंठ आणि क्षीरसागर ज्याच्या प्रकाशाने प्रकाश पावतात व त्यामध्ये राहतात, तो परमात्मा वैकुंठात किंवा क्षीरसागरात राहतो हे म्हणणे त्याला कसे पटावे? कारण हे अशा प्रकारचे बोल सोपाधिक शबल ब्रह्मालाच म्हणजे हिरण्यगर्भालाच साचतात.
जेथ सर्वी सर्व परमात्मा तेथे एकदेशी न सरे महिमा, तो पूर्ण ब्रह्म अनाश्रमा वैकुंठादी आश्रमावश नव्हे. जेथे सर्वांमध्ये सर्व परमात्मा आहे तेथे हा असला एकदेशी महिमा पुरेसा होत नाही, कारण पूर्ण ब्रह्म आश्रमादी देशाने मर्यादित होत नाही, त्यामुळे तो वैकुंठादी आश्रमाला वश होत नाही. अखंडा ते आव्हान अधिष्ठाना ते आसन सर्वगता सिंहासन कल्पिती स्थान निज कल्पना. अखंड परमात्म्याचे पूजासमयी आव्हान, सर्वगत ईश्वराला बसण्यासाठी सिंहासनादी आसन इत्यादिकांची कल्पना हा निव्वळ भ्रम आहे. तेही कल्पिती निज वृत्ती ते ब्रह्मरूप नित्य पाहती, त्यांची परब्रह्मस्थिती कदा कल्पांती भंगेना. तथापि काही परिच्छिन्न दृष्टीचे लोक आपल्या समजुतीप्रमाणे त्यांचीही कल्पना करतात, परंतु जे नित्य ब्रह्मरूप पाहतात त्यांची परब्रह्मस्थिती कधी कल्पांतीही भंग पावत नाही. ऐशी परब्रह्म आवाप्ती साधकी पावावया निश्चिती, नित्य वसावे एकांती द्वैताची स्फूर्ती त्यागोनी. साधकाला अशी परब्रह्म प्राप्ती निश्चयाने व्हावी म्हणून त्याने द्वैत दृष्टी सोडून नित्य एकांतात बसावे. साधिताम परमार्थ निधान साधका आडवी वस्त्र अन्न निमोली वक वल्कले परिधान त्या त्यागिली अतिजीर्ण वस्त्रे घ्यावी. परमार्थरूपी निधान साधण्यासाठी यत्न करीत असताना साधकाला अन्न वस्त्र प्रति प्रतिबंध करते म्हणून त्याने अरण्यात फुकट मिळणारी वल्कले धारण करावी किंवा लोकांनी टाकून दिलेली फाटकी तुटकी वस्त्रे नेसावी. शाक फूल मूल कंद भोजन येणे करावे जठर तर्पण, सांडुनी परमार्थ साधन जोडावया अन्नधन न वचावे कदा. यदृच्छेने प्राप्त झालेली शाक, फळ, मूळ किंवा कंद खाऊन जठराची तृप्ती करावी, पण परमार्थाचे साधन सोडून अन्न व धन मिळवण्यासाठी आपले आयुष्य कधी फुकट दौडू नये. चौपालवी बांधोनी करी भीक मागावी दारोदारी, परी अन्न आच्छादनावरी आयुष्य तिळभरी न वेचावे. हातात चौपदरी घेऊन दारोदार भीक मागावी, पण अन्न व आच्छादन यांसाठी एक क्षणभरही आयुष्य खर्ची घालू नये. मेळवावया अन्न आच्छादन न शिनती साधक सज्ञान, देह अदृष्टाधीन ते सहजे जाण प्रतिपाळी. जे साधक ज्ञानी असतात ते अन्नवस्त्र मिळवण्यासाठी कष्ट करत नाहीत. देह अदृष्टाधीन आहे, ते अदृष्टच त्याचे अनायासाने प्रतिपालन करील. स्वये क्षीणता अहोराती अदृष्टा वेगळी अनुभरी प्राप्ती कदा न चढे कोणाचे हाती हे साधक जाणती सज्ञान. स्वतः अहोरात्र वाटेल तिकडे जरी कष्ट केले तरी अदृष्टा वाचून अणुमात्रही लाभ कोणाला कधीच होत नाही, हे ज्ञानी साधक जाणतात. या लागी अदृष्टे जे प्राप्त तेने निवा निर्वाहे सदा निश्चित साधक परमार्थ साधित संतोषयुक्त गुरुवाक्ये. त्यामुळे अदृष्टाने जे प्राप्त होईल त्यावर निर्वाह करून सर्वदा निश्चिंत असलेले साधक गुरुवाक्याने संतोषयुक्त होऊन परमार्थ साधतात. देह अदृष्ट परवडी होती सुख दुःख घडा मोडी साधका संतोषू चढोवडी गुरुवाक्य सुख गोडी दृढ लागली. देह प्रारब्धाप्रमाणे सुख दुःखांच्या घडामोडी होतात. साधकाचा संतोष उत्तरोत्तर वाढत असतो. गुरुवाक्याने साधकाला त्या संतोषाची पूर्ण गोडी लागलेली असते. जैसे देहाचे प्राक्तन तैसे होय अशन वसन परी गुरुवाक्य सुख सांडून देहावरी मन ममत्वे न ये. देहाचे प्राक्तन जसे असते तसे त्याला अन्न वस्त्र अनायासाने प्राप्त होते, पण गुरुवाक्याचे सुख सोडून त्याचे मन ममत्वाने देहावर आसक्त होत नाही. यांचे विन यथा काळे यदृच्छया जे जे मिळे ते ते सेवी सकळ मंगळे गुरुवाक्य मेळे स्वानंदे. याचने वाचून त्या त्या काली यदृच्छेने जे जे प्राप्त होईल ते ते गुरुवाक्याने प्राप्त झालेल्या संतोषाने गोड मानून त्याचे सेवन करतो. शरीर निर्वाही विखी कोठे काही नाभिलाखी जे जे मिळे तेनेची सुखी निजात्म तोखी संतुष्ट. शरीर निर्वाहासाठी कोठे कशाचीही अभिलाष धरीत नाही, तर जे जे मिळेल त्यानेच संतुष्ट होतो. तो आत्मसंतोषानेच सदा संतुष्ट असतो. प्रारब्धे सुख दुःख भोगिता संतोष साधकांच्या चित्ता हे गुरुवाक्य विश्वासता चढे हाता शिष्याच्या. प्रारब्धानुसार सुख दुःख भोगीत असता साधकाच्या चित्ताला संतोषच होतो. हे म्हणणे गुरुवाक्यावर विश्वास ठेविला असता शिष्याच्या प्रतीला येते. त्याच्या दृढ विश्वासासी भागवत शास्त्र गुरुपाशी अभ्यासावे आदरेसी दृढ निश्चयेसी प्रबोधक. गुरुवाक्यावर दृढ विश्वास बसण्यासाठी गुरुपाशीच भागवतशास्त्राचे आदराने अध्ययन करावे, म्हणजे ते शास्त्र निश्चयाने ज्ञानदायक होते.
आज आपण इथेच थांबणार आहोत. तर पुढील व्हिडिओमध्ये आपण श्लोक सव्वीसावा ऐकणार आहोत. संस्कृत श्लोक अध्याय तिसऱ्यामधील सव्वीसावा श्लोक ऐकणार आहोत आणि त्यापुढे आपण ओवी आणि ओवीनुसार अर्थ ऐकणार आहोत. तर इथेच थांबूया. धन्यवाद. आणि कमेंट बॉक्समध्ये काही सजेशन असतील तर नक्की टाईप करून सांगा. रामकृष्ण हरी. धन्यवाद.